भरकटे. तेव्हा ज्ञानाचा लोप असे रामा जनार्दन स्वामी बोलतात. ज्ञान म्हणजे काय? या सृष्टीला चेतना पुरवणाऱ्या शक्तीला ज्ञान असं म्हणतात. या सृष्टीला जी चेतना पुरवली जाते त्या चेतनेलाच ज्ञान असं म्हणतात. त्याच्या व्यतिरिक्त आमची जर नजर ज्ञानाकडे इतर कुठे गेली तर मग ते ज्ञान वैदिक ज्ञान नसणार आहे. तेव्हा हे इतरा ऋषीवर मांडुकी जंगलामध्ये जीवन, कंदमुळं फुलं खायची, आनंदाने जगायचं. जेवढ्या व्यवस्था कमी तेवढा आनंद जास्त, जेवढ्या गरजा कमी तो जास्त आनंदित आहे. गरजा जेवढ्या वाढतील आनंदाला छिद्र पडत जात आहे, गळत जात आहे खाली. अशा प्रकारे गरजांचा अभाव. पण काही काही गरजा अशा असतात, संतती नव्हती पोटी, जवळजवळ निम्म अधिक वय निघून चाललं पण संतती नाही पोटात. बाकीच्या ऋषीपत्नींचे टोमणे यायला लागले. माता इतरा थोडीशी जरा चलबिचल झाली आणि मांडुकी ऋषींना सांगितलं, आता मात्र आपल्याला काहीतरी करावं लागेल. काहीतरी करावं लागेल म्हणजे भक्ताकडे जाणं नाही. काहीतरी म्हणजे काय, आपण धावतो भक्ताकडे. महाराज, ज्या गोष्टी इंद्रियातीत असतात, आपल्याला कळत नाही, इंद्रिय गम्य नसतात, त्या गोष्टींना हाताखाली घालायचं असेल, प्रत्येकाला गरजा असतात या, म्हणजे संततीच नाही इतर सुद्धा काही काही गोष्टी. तेव्हा त्याला सरळ उपाय, तुम्ही लायक बना, भक्ताच्या नादी नका लागू, बुवाच्या पण नादी नका लागून, साधूच्या पण नादी नका लागू. अशा ज्या काही गोष्टी आपल्याला पाहिजे असतात त्या गोष्टी तपसा किम न साध्यते, तप करा. या न्यायानं मांडुक्य ऋषींनी असं घनघोर तप केलं, महादेवांची आराधना केली, मला संतती पाहिजे. महादेव प्रसन्न झाले आणि त्यांच्या पोटी एक संतती जन्माला आली. इतरा नावाची ही ऋषीपत्नी आहे, तिच्या नावावरून या लेकराचं नाव ठेवलं ऐतरेय. आणि हे जे लेकरू होतं ऐतरेय लेकरू, महाराज साधारणतया मूल जन्माला आल्यानंतर किती दिवसानंतर मुखातून पहिला शब्द काढतो?
हा, का माहीतच नाही कोणाला? का लेकरच नाही तुम्हाला कोणाला? बोला ना. मूल जन्माला आल्यानंतर साधारणतया किती दिवसात पहिला शब्द काढतो तो? हा, त्याला शब्द नाही हो. ती ध्वनी झाली, शब्द बोलतो मी. शब्द किती दिवसात काढतो बाहेर? 8 महिन्यापासून करतो ना सुरुवात. काही काही लेकरं अडीच अडीच दोन दोन वर्ष पण बोलत नाही, पण साधारणतया एक गणित जर आपण बघायला गेलो तर 8 महिन्यापासून एका वर्षामध्ये मुलगा मुखातून शब्द बोलायला शिकतो. पण मम्मी दुसऱ्या महिन्यापासूनच सुरुवात करते, पप्पा बोल, पप्पा, डॅडी बोल, डॅडी. पप्पाच्या हातात लेकरू गेलं की मम्मी बोल, त्याच्या कानावर डॅडी आणि मम्मी शिवाय शब्दच टाकत नाहीत आपण महाराज. जाऊ द्या, मरू द्या. हे लेकरू पहिल्या प्रथम 8 महिन्याचं असताना त्याच्या मुखातून शब्द निघाला, वासुदेव वासुदेव वासुदेव. पहिला शब्द या लेकराच्या मुखातून 8 महिन्याचा असताना पहिला शब्द मुखातून निघाला, वासुदेव. महाराज सामान्य समजता काही घटना? आणि हा शब्द बाहेर पडल्यानंतर सबंध ऋषी कुळामध्ये लेकराची ख्याती पसरली. आ लेकरू असावं तर असं. पण लोकांनी मानणं हे खरं नसतं बरं का. हे वा पण करतात आणि ना पण करतात. विठ्ठल विठ्ठल.